Welcome, सुस्वागतम. आपलं सर्वांचं ज्ञानज्योती यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत C C E book five यामधील म्हणजे सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन शिक्षक मार्गदर्शिका क्रमांक पाच यातील नवीन महत्त्वाचे बदल काय झालेले आहेत ते म्हणजे मूल्यमापनाची अभिलेखे. मूल्यमापनांच्या अभिलेखांमधील बदल आपण बघणार आहोत. S C E R T Pune द्वारा शिक्षक मार्गदर्शिका भाग पाच सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन त्यातील प्रकरण मूल्यमापनांचे अभिलेखे. मूल्यमापनाचे महत्त्वाचे अभिलेखे कोणते? तर आपल्याला मूल्यमापनाचे अभिलेखे म्हणता बरोबर सर्वात प्रथम आठवते ती म्हणजे सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन नोंद वही, त्यानंतर विद्यार्थी संचयी नोंदपत्र, त्यानंतर असतं विद्यार्थी संचिका पोर्टफोलिओ आणि स्वयंनिर्मित प्रश्नपेढी, प्रश्नपत्रिका व उत्तरपत्रिका, प्रश्नपत्रिकानुसार काढलेला आदर्श नमुना उत्तरपत्रिका, उद्दिष्टे, प्रश्न व तंत्रनिहाय भारांश निश्चिती तक्ता. याचा तक्ता आपण सेपरेट तयार करत असतो. प्रश्न क्रमांकानुसार असेल, उद्दिष्टानुसार असेल, तंत्रनिहाय असेल, भारांशानुसार असेल. साधन तंत्रनिहाय गुणदान निकष. साधन तंत्र, आपण जे साधन तंत्र आहेत, निरीक्षण, तोंडी काम, प्रात्यक्षिक, प्रयोग, उपक्रम, कृती, प्रकल्प, चाचणी, स्वाध्याय, इतर साधनं, याच्यामध्ये रुब्रिक्स कसे वापरायचे हा नवीन मुद्दा तुमच्या लक्षात आलेला असेल. हा मुद्दा यापूर्वी आपल्याला माहीत नव्हता किंवा आपण इतरमध्ये गुणदान करत नव्हतो. इतरमध्ये आपण कोणत्या कोणत्या तंत्रांचा वापर करू शकतो, म्हणजे इतर या साधन तंत्रात आपण काय काय उपयोगात आणू शकतो, त्याचं मूल्यमापन कशा पद्धतीने करता येतं हे रुब्रिक्स द्वारा आपल्याला समजणार आहे. आणि या व्हिडिओत आपण जर घ्यायचं म्हटलं तर खूप मोठा होईल, म्हणून आपण पुढील व्हिडिओमध्ये रुब्रिक्स संदर्भात माहिती बघूया. हा आलेला एक नवीन बदल रुब्रिक्स, यात आलेला नवनवीन बदल आपण टप्प्याटप्प्यावरती सांगत. सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन नोंदवही. सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन नोंदवहीमध्ये आपण ज्या नोंदी करणं अपेक्षित आहेत त्या म्हणजे सर्वात महत्त्वाचं अध्ययन निष्पत्ती निहाय नोंदी करणे. दुसरी महत्त्वाची गोष्ट विशेष प्रगतीच्या नोंदी. विशेष प्रगतीच्या नोंदी संदर्भात आपण पुढे बोलणार आहोत. गुणात्मक नोंदी आपण यामध्ये करत असतो. प्रत्येक विषयाच्या प्रत्येक टप्प्यावर संबंधित हिताच्या अध्ययन निष्पत्तीच्या आधारे नोंदी, आकारिक मूल्यमापनामध्ये त्या नोंदी करत असतो. त्याच प्रत्येक टप्प्यानुसार कशा करायच्या त्या सुद्धा आपण सेपरेट चार्ट बघूयात. व्यक्तिमत्व विकास, मूल्य, गाभा घटक व एकविसाव्या शतकासाठी कौशल्य. बघा, एकविसाव्या शतकासाठीचे जे कौशल्य आहेत त्याच्या आधारे सुद्धा आपल्याला वर्णनात्मक नोंदी आता करायच्या आहेत. तर एकविसाव्या शतकासाठीचे कौशल्य कोणते? क्रिटिकल थिंकिंग, चिकित्सक विचार, त्याचबरोबर क्रिएटिव्ह थिंकिंग, सर्जनशीलता, कोलॅबोरेशन म्हणजे सहयोग, कम्युनिकेशन म्हणजे संवाद, कॉन्फिडन्स आत्मविश्वास आणि कॅम्पॅशन म्हणजे करुणा. सहा कौशल्यांचा विचार करून आपल्याला या वर्णनात्मक नोंदी करायच्या आहेत. आपल्याला दिसतंय अध्ययन निष्पत्ती निहाय संपादनोक प्रगतीदर्शक नोंद हा भाग पूर्णतः नवीन आहे. आणि इथे इत्ता आपण नमुना म्हणून घेतली इयत्ता सहावी. कोणती इयत्ता घेतली? सहावी. इथे विद्यार्थ्याचं नाव तुम्हाला सर्वात वर दिसतंय. त्यानंतर इथे सत्र आहेत, प्रथम द्वितीय सत्र असेल. त्याचबरोबर इथे विद्यार्थ्यांची नावं आहेत.
अबकडई, इथे अबकडई दिसते, आपण इथे विद्यार्थ्यांची नावं टाकायची आहे. स्तर आहेत एक ते चार पर्यंत, प्रत्येक विद्यार्थ्याचा स्तर प्रथम द्वितीयसाठी चार पर्यंत नोंदवायचा. इथे दिसते विषय मराठी अध्ययन निष्पत्ती आणि इथे तुम्हाला दिसते सहा पॉईंट शून्य एक पॉईंट शून्य एक. आता हे सहा पॉईंट शून्य एक पॉईंट शून्य एक काय आहे ही अनुक्रमांकामध्ये जे दिलेले आहे तुम्हाला, आणि दुसरा आहे सहा पॉईंट शून्य एक पॉईंट शून्य दोन, ही आहे अध्ययन निष्पत्तीचा क्रमांक. हा काय आहे अध्ययन निष्पत्तीचा क्रमांक. यामध्ये सहा म्हणजे इयत्ता आहे, शून्य एक हा जो मधला दिसतोय तो आहे विषय, म्हणजेच इयत्ता सहावी, विषय हा आपला मराठी, मराठीचा एक क्रमांक आहे. त्यानंतर शून्य एक अध्ययन निष्पत्तीचा क्रमांक. इयत्ता सहावीच्या मराठी विषयाची ही पहिली अध्ययन निष्पत्ती ही आपण संख्येमध्ये सांगितली. ही झाली अंकामध्ये. आता ही अध्ययन निष्पत्ती जी आहे ती आहे शब्दरूप वर्णनात्मक अध्ययन निष्पत्ती. सहा पॉईंट एक पॉईंट एक ला इथे काय दिले, विविध प्रकारचे आवाज ऐकण्याचा अनुभव, विविध पदार्थांच्या चवी इत्यादी बाबतचे अनुभव स्वतःच्या शब्दात सांगतात. ही झाली सहा पॉईंट एक पॉईंट एक म्हणजे इयत्ता सहावीच्या मराठी विषयातील पहिली अध्ययन निष्पत्ती. आता सहा पॉईंट एक पॉईंट दोन म्हणजे इयत्ता सहावीच्या मराठी विषयातील दुसरी अध्ययन निष्पत्ती, पाहिलेल्या व ऐकलेल्या घटना याविषयी न अडखळता बोलतात, प्रश्न विचारतात, मत मांडतात. अध्ययन निष्पत्तीचे जर क्रमांक आपण बघितले इयत्ता सहावीच्या मराठी विषयातील तर एकूण अठ्ठावीस अध्ययन निष्पत्ती. इथे हा आपण मराठी, इंग्रजी, गणित असे प्रत्येक विषयाच्या अध्ययन निष्पत्ती आपल्या असतील. त्या एक संख्येपासून तर त्या वीस, तीस, चाळीस पर्यंत सुद्धा असू शकतात, प्रत्येक विषयाने आहे वेगवेगळ्या. म्हणजे इथे समजून घ्यायचं काय, तर ही अध्ययन निष्पत्ती आपण अंकात मांडलेली आहे, तर ही वर्णनात्मक अध्ययन निष्पत्ती इथे मांडली, वर्णन आहे, या अध्ययन निष्पत्तीचं हे वर्णन आहे, हे एवढं आपण समजून घ्या. आता या अध्ययन निष्पत्तीच्या पुढे आता आपल्याला प्रथम आणि द्वितीय सत्रात प्रत्येक विद्यार्थ्यांचे स्तर कशा पद्धतीने निश्चित करायचे ते बघणार. सर्वप्रथम बघा, याच्यात आपण चार स्तरांची रचना केलेली आहे आणि इथे मार्क न देता इथे फक्त आपल्याला बरोबरचं चिन्ह अशी असं चिन्ह दाखवायचं आहे. आता हे दाखवत असताना अध्ययन निष्पत्ती साध्य नसलेले विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांना अध्ययन निष्पत्ती साध्य झालेली नसेल त्या विद्यार्थ्यांचा स्तर एक असणार आहे. काय असणार आहे? एक मध्ये त्याला आपल्याला बरोबरची टीक करायची. इथे आपण या विद्यार्थ्याला उदाहरण म्हणून घेतलेले आहे. या विद्यार्थ्याला अध्ययन निष्पत्ती साध्य झालेली नाही म्हणून त्याला आपण एक ला घेतो. आता पुढचा मुद्दा आहे मूलभूत स्वरूपात, ज्या विद्यार्थ्यांना मूलभूत स्वरूपातील अध्ययन निष्पत्ती साध्य आहे तो मुलगा असणार आहे दुसऱ्या स्तरावरती, म्हणजे या दोनच्या कॉलम मध्ये तो मुलगा. आता आपण दुसऱ्या मुलाला घेतलेले, या मुलाचं इथे आलाय प्रथम सत्राला, आपण दुसऱ्या मुलाचं मूल्यमापन करतोय, त्याला मूलभूत स्वरूपातील अध्ययन निष्पत्ती साध्य झाली म्हणून आपण त्याला दोन वरती क्लिक केलेलं आहे. आता तिसरा मुद्दा आहे आपला पुढचा, अभ्यासक्रमाच्या उद्दिष्टानुरूप, अभ्यासक्रमाचं जे उद्दिष्ट आहे त्या उद्दिष्टाला अनुरूप अपेक्षित अपेक्षित अध्ययन निष्पत्ती साध्य असलेले विद्यार्थी स्तर तीन मध्ये असतील. ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमाच्या उद्दिष्टानुरूप अपेक्षित अध्ययन निष्पत्ती साध्य तो मुलगा असेल तीन वरती, समजा या मुलाला आलेला आहे. असा मुद्दा आपला तो म्हणजेच अध्ययन निष्पत्तीची प्रभुत्व पातळी साध्य, प्रभुत्व पातळी ज्या मुलांनी प्रभुत्व पातळी संपादित केलेली असेल तो चार वर येणार आहे. आता जर आपण प्रथम सत्रामध्ये अशा पद्धतीने मुलांच्या अध्ययन निष्पत्ती निहाय जर मुलांचा आपण प्रथम सत्रामध्ये अध्ययन निष्पत्ती निहाय अशा पद्धतीने त्याचं मूल्यमापन केलेलं असेल तर द्वितीय सत्रामध्ये मूल्यमापन करत असताना आपल्याला काय करावं लागणार आहे, तर या मुलाला प्रथम सत्रामध्ये तो पहिल्या स्तरावरती अध्ययन निष्पत्ती साध्य नाहीये, तो द्वितीय सत्रामध्ये काय होऊ शकतो, त्याची अध्ययन निष्पत्तीचा स्तर आपण अध्ययन अध्यापन प्रक्रियेनंतर काय होणार आहे, वाढणार आहे. तो वाढल्यानंतर तो पुढे जा, पुढचा विद्यार्थी दुसऱ्यावरती तो निश्चितच त्याच्या पुढे जायला पाहिजे, किंवा जर तो काही कारणास्तव तिथे पण राहू शकतोय, पण तो निश्चितच आपला आलेख हा चढता असणार आहे, कारण की अध्ययन अध्यापन प्रक्रियेमुळे निश्चितच पुढे जाणार आहे, त्याची प्रभुत्व पातळीकडे तो वाटचाल करणारच. अशाच पद्धतीने या मुलाचा तिसरा होता तो चौथ्या स्तरावरती. प्रथम सत्रामध्ये ज्या स्तरावरती मुलगा आहे त्या स्तराच्या मागे, म्हणजे हा दोन वर असेल तर एक वर येईल का, निश्चितच नाही. हा चार वरचा मुलगा दोन तीन एक वर येईल का, निश्चितच येणार नाही, तो इथेच राहू शकतो, मागे येणार नाही, कारण की त्याने ते साध्य केलेलं. हे एवढं गोष्ट आपण लक्षात घ्यायची. हा बदल हा महत्त्वपूर्ण बदल आहे, हा प्रत्येक वर्गासाठी आपल्याला या विषयानुसार करायचा आहे. प्रत्येक विद्यार्थ्याच्या नावानिशी ही माहिती करायची आणि ही माहिती करत असताना याच्या शेवटी सत्रनिहाय सत्रनिहाय आपल्याला त्याच्या शेवटी काय करायचंय, वर्गातील पहिल्या स्तरावरची प्रथम सत्रातील एकूण किती मुलं आहेत ती सत्रामध्ये सुद्धा पहिल्या याच्यावरती किती मुलं आहेत असं सत्रनिहाय करायचं आहे. पहिल्या स्तरावर किती मुलं आहेत, दुसऱ्या स्तरावर प्रथम सत्रात किती मुलं आहेत, तिसऱ्या स्तरावरती प्रथम सत्राला किती मुलं आहेत, चौथ्या स्तरावरती प्रथम सत्राला किती मुलं आहेत, असे आपल्याला एकूण शेवटी अंक काढायचा आहे. तसंच द्वितीय सत्रासाठी सुद्धा करावं लागणार आहे. गुणात्मक नोंदी विभागामध्ये आकारिक व संकलित मूल्यमापन प्रक्रियेतील भारांश निश्चिती, साधन निहाय मिळणारे गुण, संकलित गुण व प्राप्त श्रेणी या बाबींच्या नोंदी असतील. या कशा असतील नोंदी, यापूर्वी आपण जशा पद्धतीने करत आलेलो गुणात्मक नोंदीसाठी भारांश निश्चिती व मूल्यमापन साधन न्याय संपादनुकीच्या नोंदी प्रचलित पद्धतीप्रमाणे रकाने असतील, त्याच्यात कुठलाही बदल नाही, बदल नाहीये. मग बदल कुठे? वैशिष्ट्यपूर्ण नोंदी या भागात पुढील चार महत्त्वपूर्ण नोंदींचा समावेश असेल. या नोंदी विद्यार्थ्यांच्या संपूर्ण सत्रातील शैक्षणिक प्रगती दर्शक प्रतिसादावर आधारित करणे अपेक्षित आहे. बघा, आता वर्णनात्मक नोंदी जर आपण विचारात घेतल्या प्रथम आणि द्वितीय सत्राला, इथे आपल्याला विषयांची नावं फक्त कला, कार्यानुभव आणि शारीरिक शिक्षण दिसते. कला, कार्यानुभव, शारीरिक शिक्षण या तीन विषयांसाठीच आपल्याला वर्णनात्मक नोंदी करायच्या आहेत. मराठी, इंग्रजी, गणित, परिसर अभ्यास, इतिहास, भूगोल वगैरे आपले जे हिंदी जे विषय असतील त्यांच्यासाठी वर्णनात्मक नोंदी करायची गरज नाही. आता इथे विशेष नोंद, आता विशेष नोंदी करत असताना इथे आपण यापूर्वी सुद्धा या विशेष नोंदी करत आलेलो आहोत. विशेष नोंदी करताना त्या विद्यार्थ्याच्या त्या विद्यार्थ्याची कुशाग्र बुद्धिमत्तेचा विचार करून त्याने त्याची विशेष कोणती प्रकारची नोंद असेल ती नोंद घेणं आपल्याला अपेक्षित आहे. सुधारणा नोंदीमध्ये सुधारणा नोंदीमध्ये त्या विद्यार्थ्याचे जे कच्चे दुवे असतील किंवा त्याला सुधारण्यास तिथे वाव असेल अशा पद्धतीच्या सकारात्मक नोंदी, कशा सकारात्मक नोंदी आपल्याला तिथे करायच्या आहेत, सूचक असाव्यात. आवडता छंद, यामध्ये कला, क्रीडा, साहित्य इत्यादी म्हणजे बरेचसे विद्यार्थ्याला छंद असतात, विशेष वेगवेगळ्या आवडी असतात, त्यातही विशेष असणारी आवड असणारा त्याचा छंद आपल्याला इथे नोंदवायचा आहे. व्यक्तिमत्व गुणविशेष, अभिवृत्ती, कल, त्याचबरोबर मूल्ये, स्वभाव, गुणवैशिष्ट्य यामधील त्याच्या विविध पैलूंची नोंद आपण म्हटले जीवन कौशल्य असतील, गाभा घटक असतील, यानुसार त्याची नोंद होणं अपेक्षित. या नोंदी आपण करत आलेलो आहोत. आता याच्यातील पुढचा भाग म्हणजेच आपली आता गुण नोंदवहीचं पान अशा पद्धत प्रथम सत्र आणि द्वितीय सत्र. इथे तुम्ही बघत असाल कला, शारीरिक शिक्षण आणि कार्यानुभव, आणि ह्या विशेष नोंदी ज्या आहेत, विशेष नोंदी आहेत, सुधारणा आवश्यक आहे, विशेष प्रगती, सुधारणा आवश्यक, आवड, छंद आणि व्यक्तिमत्व गुणविशेष, या आपण यापूर्वी करत आहोत, याही आपण करत आलो आहोत. फक्त इथे मराठी, इंग्रजी, हिंदी, गणित, इतिहास, परिसर अभ्यास वगैरे असेल या विषयाच्या आपल्याला वर्णनात्मक नोंदी करायच्या नाही. आणि हा खालचा भाग जर आपण गुण नोंदीचा जर आपण बघितला तर त्यात कुठल्याही प्रकारचा कुठल्याही रकान्यात काहीही बदल नाही, आकारिक संकलित जशाचा तसा. विद्यार्थी संचय नोंद हा एक आपला महत्वाचा अभिलेखा म्हणजेच विद्यार्थी संचय नोंद पत्रक. याच्यामध्ये काय असतं, विद्यार्थी संचय नोंद पत्रकाचा जर आपण विचार केला तर आर टी ॲक्ट दोन हजार नऊ नुसार कलम नऊ, त्याचे एकोणतीस एच आणि तीस दोन, त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाच्या नियमावलीनुसार दोन हजार अकराच्या नियमावलीनुसार तेवीस ख या अनुषंगाने आपल्याला संचयी नोंद पत्रक ठेवणं आवश्यक आहे. संचयी नोंद पत्रकाचं स्वरूप कसं, संचयी नोंद पत्रक जर आपण म्हटलं तर विद्यार्थ्याचं प्राथमिक शिक्षण पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र देण्यासाठी नोंदपत्रक आपल्याला आधार आहे. विद्यार्थी आठवी पास झाल्यानंतर आपल्याला याच संचयी नोंद पत्रकातील शेवटचं जे प्रमाणपत्र आहे त्याचं ते आपल्याला भरून द्यायचं आहे, ते आपल्याला संचयी नोंद पत्रिकेत असतं. अभिलेखाची जबाबदारी मुख्याध्यापकांची असेल. बघा वाक्य बघून कसं वाटलं, शिक्षकांना वाटलं की चला आपली जबाबदारी नाही, नाही हे वाक्य जरी इथे असलं तरी अभिलेख हे पूर्ण करण्याची जबाबदारी सर्वस्वी शिक्षकांची असणार आहे, विशेष शिक्षक वर्ग शिक्षकांची असणार आहे. त्यानंतर सर्वात शेवटी वर्षाअखेरीस आपण जे अभिलेखे तयार करतो तेव्हाच आपण ती जबाबदारी म्हणजे आपलं पूर्ण रेकॉर्ड आपण मुख्याध्यापकांकडे जेव्हा जमा करतो तेव्हा पुढील भाग असेल. संचयी नोंदपत्रक प्रत्येक विद्यार्थ्यासाठी स्वतंत्र असावे, बरोबर, आपण प्रत्येक विद्यार्थ्याचं संचयी नोंदपत्रक स्वतंत्र लावलेलं असते. प्राथमिक शिक्षण पूर्ण होण्या अगोदर विद्यार्थ्याचे दुसऱ्या शाळेत स्थलांतर झाल्यास मूळ प्रत संबंधित शाळेकडे हस्तांतरित करावी. बघा आपल्याकडनं जर का एखादा विद्यार्थी दाखला घेऊन गेला असेल तर आपण त्या दाखल्यासोबत त्या विद्यार्थ्याचं संचयी नोंदपत्रक सुद्धा देत असतो. आणि आपल्या शाळेत जर कोणी विद्यार्थी दुसऱ्या शाळेतनं आपल्या शाळेत प्रवेश घेत असेल तर आपण सुद्धा त्या शाळेकडनं संचयी नोंदपत्रकाची मागणी करत असतो. संचयी नोंदपत्रकात आपण सविस्तर पुढच्या भागात. संचयी नोंदपत्रकाचं स्वरूप कसं असतं, त्याच्यातील त्याची वैयक्तिक आणि कौटुंबिक माहिती कशी, इथे जर बघितलं तुम्ही तर काही एक बदल तुम्हाला कुठेतरी दिसणार आहे. बघा तुम्ही जर व्यवस्थित बघितलं, एक नजर मारली तर बाकी सर्व माहिती जशात तसे, पण इथे झालेला बदल तो बदल म्हणजे महत्त्वाचा बदल म्हणजे शिक्षणात खंड पडला असल्यास कारण व कालावधी. त्या विद्यार्थी काही कारणास्तव स्थलांतरित झाला असेल, सतत गैरहजर राहिलेला असेल, तो कालावधी आपल्याला त्या विद्यार्थ्याचा इथे नाता नमूद करायचा आहे. हा संचय नोंदपत्रकातील आपल्याला पहिला बदल दिसणार आहे. बाकीची माहिती काही सांगायची गरज नाही, बाकी सर्व आपण भरत आहोत त्याच. बघा आता या संचय नोंदपत्रकातील संपादित केलेली श्रेणी, उपस्थिती, आरोग्यविषयक माहिती, विशेष प्रगती, आवड छंद, आवश्यक सुधारणा, व्यक्तिमत्व गुणविशेष या नोंदी आपल्याला करायच्या आहेत. या नोंदी आपण नुकत्याच ज्या बघितल्या या विशेष नोंदी त्या जशाच्या तशा आपण यापूर्वी करत आलेलो आहोत त्याच पद्धती. फक्त इथे झालेला नवीन बदल तुमच्या लक्षात आला असेल, दिसला असेल आपल्याला, तो म्हणजेच शाळेचा युडायस नंबर. इथे आपल्याला शाळेचा युडायस नंबर टाकायचा. इयत्ता पहिलीच जर मुलं आपल्याकडे दाखल झालं असेल तर आपण आपल्या शाळेचा युडायस नंबर टाकणार आहोत, बरोबर. हे मुलं आपल्याकडे इयत्ता चौथीच्या वर्गात असताना आपल्याकडनं दाखला घेऊन दुसऱ्या शाळेत गेलं, दुसऱ्या शाळेत जर का ते मूल गेलं असेल तर ते मूल ज्या शाळेत प्रवेश घेत आहे त्या शाळा काय करणार आहे, त्या शाळेचा युडायस नंबर इथून टाकायला सुरुवात करणार. आपल्याकडे एक मूल समजा पाचवीला आलं, पण इयत्ता चौथीपर्यंत ज्या ज्या वर्गात इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी ज्या ज्या वर्गात शिकत असताना ज्या शाळेत तो होता त्या शाळेचा युडायस क्रमांक इथे येणार आहे. त्या शाळेत ज्या सत्रात ज्या इयत्तेत शिकतोय तिथला युडायस क्रमांक तिथे असेल. पुढचा भाग आहे गुणात्मक नोंदी विभागामध्ये आकारिक व संकलित मूल्यमापन प्रक्रियेतील भारांश निश्चिती, साधन निहाय मिळणारे गुण, संकलित गुण यांची प्राप्त श्रेणी या बाबीच्या नोंदी. आता या नोंदी सुद्धा आपण तशाच पद्धतीने केल्या. या नोंदी म्हणजेच कोणत्या, आपण सत्रनिहाय त्या विद्यार्थ्याच्या इयत्तानिहाय विषयनिहाय त्या श्रेण्या आपण इथे देत असतो. उपस्थिती म्हणजे प्रथम सत्रामध्ये शाळा चालू दिवस आणि त्यापैकी तो मूल आपल्या शाळेत किती दिवस शाळेत हजर होतं ते आपण इथे नोंदवतो. प्रथम सत्रामध्ये त्याचं वजन, त्याची उंची, तसंच द्वितीय सत्राचं सुद्धा आपल्याला इथे भरायचं असतं. आता इथे तुम्हाला दिसतोय शाळेचा युडायस हा वाढलेला आहे, त्यानंतर दुसरा वाढलेला आहे तो म्हणजेच विद्यार्थी नोंदणी. आता विद्यार्थी नोंदणी क्रमांक हा म्हणजेच विद्यार्थ्याचा student I D टाकायचा आहे का, त्या विद्यार्थ्याचा permanent education number, PEN number UDISE मधील तो टाकायचा आहे. तर इथे आपल्याला टाकायचा आहे तो शाळेमध्ये प्रविष्ट झाल्यानंतर त्याला आपण नमुना नंबर एक मध्ये, आपल्या महाराष्ट्रात त्यासाठी वेगवेगळे शब्द वापरले आहेत. नमुना नंबर कोणी एक नमुना नंबर एक म्हणते, कोणी दाखल खारिज रजिस्टर म्हणते, कोणी प्रवेश निर्गम म्हणते, बरोबर. तर आपल्याकडे जो नमुना नंबर एकला तो मूल दाखल होईल तो त्याचा अनुक्रमांक इथे टाकणार आहोत. आपल्या शाळेतनं जर तो मूल दाखला घेऊन गेल्यानंतर ज्या शाळेत ज्या इथे तो असेल त्या जागेवरती त्या शाळेने त्यांच्या शाळेतील नमुना नंबर एक मधील त्याचा प्रवेश क्रमांक टाकायचा आहे. ज्या पद्धतीने युडायस बदलणार आहे त्याच पद्धतीने हा नंबर सुद्धा इथे बदलणार आहे. आपल्या शाळेचा युडायस, आपल्या शाळेतील त्याचा प्रवेश क्रमांक आणि आपल्या शाळेतनं बदलून गेल्यास पुढील शाळेचा युडायस आणि तेथील त्या शाळेतील नमुना नंबर एक मधील त्याचा रजिस्टर नंबर असणार आहे. चला, हे दोन बदल या पेजवरती आहेत. आणि विद्यार्थी संचिका, विद्यार्थी संचिका म्हटलं की आपण सुरुवातीला जेव्हा सीसी मूल्यमापन सुरू झालं होतं त्यावेळेस खूप छान छान पद्धतीने आपण पोर्टफोलिओ विद्यार्थी संचिका तयार केलेल्या आहे. विद्यार्थी संचिका जर म्हटलं तर विद्यार्थी संख्येच्या मध्ये काय काय असू शकतं, विद्यार्थ्यांनी केलेले वैशिष्ट्यपूर्ण प्रकल्प, उपक्रम असतील, अहवाल असतील, निवडक निबंध, सर्जनशील लेखन, कोलाज कामे, विशेष कृती, नाविन्यपूर्ण उपक्रम, प्रात्यक्षिके, स्वाध्याय, प्रतिकृती, जमा केलेले साहित्य, विविध कात्रणे, आकृत्या, आलेख, रेखाटने, चित्र, फोटो, स्वयंमूल्यमापन, सहाध्यायी मूल्यमापन, प्रश्नावली अशा विविध गोष्टीचा संचय हा विद्यार्थी संचिकेमध्ये असतो. जो आपण संचिकेत जे जमा करतो ते कशा पद्धतीने आपण त्याचं साठवणूक केलेली असते. तर विद्यार्थी संचिकेचं स्वरूप कोणत्या स्वरूपात असतं? निश्चितच आपण फाईल तयार केलेले, शाळांच्या खोक्यांमध्ये प्रत्येक विद्यार्थी आहे त्याच्यावरती नाव टाकून आपण त्यांचे साहित्य त्यात जमा केलेले आहे. काही शाळांमध्ये आपण पिशव्या तयार केलेल्या आहेत प्रत्येक विद्यार्थ्याच्या नावानिशी पिशवी. आणि आता काळानुरूप आपण बदलत असताना आपल्या शाळेतील संगणकावर प्रत्येक वर्गाचं, त्या वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्याचं स्वतंत्र फोल्डर तयार केलेलं आहे. काही शाळांमध्ये ही पण प्रगती झालेली आहे. त्या फोल्डरमध्ये काय टाकणार आहोत आपण? आपण जर काही ई साहित्याचा विचार केला तर त्यामध्ये त्या विद्यार्थ्यांनी कुठे कार्यक्रमात भाग घेतला असेल, कोणत्या ॲक्टिव्हिटीज असेल, त्याचे फोटो असतील, त्याचा छोटासा व्हिडिओ असेल, गायन गीत गायन असेल, त्याने कविता म्हटलेली असेल, कविता पाठांतर केलेलं असेल, पाढे पाठांतरात असतील जे असतील, त्याचे ध्वनिफीत तयार केलेली असेल किंवा व्हिडिओ तयार केला असेल, अशा पद्धतीचा डेटा आपण सर्व त्या विद्यार्थ्याच्या नावाच्या फोल्डरमध्ये जमा करू शकतो. विद्यार्थी संचिका आपल्याला माहीत आहे. चला पुढचा भाग आहे स्वयंनिर्मित प्रश्नपेढी. आता स्वयंनिर्मित प्रश्नपेढी जर म्हटलं तर आपण सर्वात प्रथम स्वयंनिर्मित प्रश्नपेढीमध्ये प्रश्न काढत असताना इयत्ता व विषयनिहाय अध्ययन निष्पत्ती आधारित प्रश्नपेढी शिक्षकांनी तयार करावी. आपण विद्यार्थ्यांना सुद्धा आता प्रश्न निर्मिती दिलेली आहे. विद्यार्थी सुद्धा आता आपले प्रश्न तयार करायला लागलेले आहे. पण अध्ययन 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 अध्यापन प्रक्रियेचे व्यवस्थापन या प्रशिक्षणानंतर प्रत्येक शाळेत प्रत्येक शिक्षक आता विद्यार्थ्यांना प्रश्न काढायला सांगतात, विद्यार्थी प्रश्न तयार करतायत, पण ही प्रश्नपेढी शिक्षकांनी तयार केलेली असावी. प्रश्नपेढी तयार करत असताना आपल्याला शिक्षकांना महत्त्वाचा विचार करायचा आहे त्या विद्यार्थ्यांची अभिरुची, त्या विद्यार्थ्यांची आवड काय, त्या विद्यार्थ्यांची भाषा कोणत्या पद्धती, कोणत्या परिसरात राहते, त्या सर्व गोष्टींचा विचार प्रश्नपेढी तयार करताना करणं गरजेचं आहे. मुक्तोत्तरी व नाविन्यपूर्ण प्रश्न विद्यार्थ्यांना मुक्त होता आलं पाहिजे. प्रश्न दिल्यानंतर विद्यार्थी स्वतःचं मत त्या विषयात मांडता आलं पाहिजे आणि प्रश्न हे नाविन्यपूर्ण असले पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्यांची सर्जनशीलता, त्या विद्यार्थ्यांचं चिकित्सक विचारांना चालना देणारे प्रश्न आपल्याला यामध्ये समाविष्ट करावे लागणार आहे. सॉफ्ट कॉपी किंवा हार्ड कॉपी, आपल्याला ही प्रश्न पेढी सॉफ्ट कॉपीमध्ये किंवा हार्ड कॉपीमध्ये आपल्याजवळ असली. पुरावे शासन निर्णयाने निर्धारित केलेल्या कालावधीपर्यंत जतन करून ठेवावे, या आपल्याला पूर्वपार माहित आहेच. साधन तंत्रे व भारांश निश्चिती, साधन तंत्र आणि भारांश निश्चिती आपण प्रत्येक सत्रामध्ये करत असतो, बरोबर. त्यानुसार आपल्याला प्रश्नपेढी तयार करत असताना सुद्धा त्या साधन तंत्रांचा आणि भारांशांचा विचार करणं गरजेचं आहे. त्यानंतर साधन तंत्रनिहाय रुब्रिक्स तयार करावे, हा नवीन एक मुद्दा आपल्या रुब्रिक्सचा येतोय. तो रुब्रिक्स आपण त्या नुसार आपण तयार करून ठेवावे. ते कसे तयार करायचे याच्याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओमध्ये बघू.
धन्यवाद. आपण हा व्हिडिओ पूर्ण बघितला. निश्चितच अपेक्षा करतो की आपल्याला मूल्यमापनाची अभिलेख त्यामध्ये झालेले नवनवीन बदल कळले असतील. आपण व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तर धन्यवादच, पण हा व्हिडिओ आला आपण लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या शिक्षक मित्र, आपल्या शिक्षक भगिनी यांना शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. व्हिडिओ आपण पूर्ण बघितला तो नक्कीच आपल्याला आवडला असेल तर त्याला नक्कीच लाईक करा. आपल्या इतर शिक्षक मित्र, इतर बंधू भगिनींना तो नक्कीच शेअर करा. त्याचप्रमाणे अद्याप आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम आपणास बघायला मिळतील. व्हिडिओ आपण पूर्ण बघितला त्याबद्दल आपले धन्यवाद.